मी परवा त्या अनिलला फोन केला होता, कपूरला. त्याचं काम मल्हारला आवडलं मला, बाबा अनिल काकांनी छान काम केलंय. अनिल मधलं तुझं काम आवडलं त्याला. <laughs> नाना यारी अच्छा. तशा पद्धतीचा व्हायलन्स मला आवडत नाही व्यक्तिशः. मला जर का पहिली गोष्ट माझ्या मते, माझं डेफिनेशन व्हायलन्स, व्हायलन्स हा कधीही ओरडत नाही, व्हायलन्स हा मुका असतो.
या सगळ्यामध्ये आता बाप मुलाचं नातं वेगवेगळ्या पद्धतीने अधोरेखित होतं. एकीकडे ॲनिमल सारखा सिनेमा आहे, एकीकडे जोरम सारखा सिनेमा आहे. यात वेगळं बाप मुलाचं मुलाबरोबरचं असलेलं नातं वेगळं आहे आणि इथलं जे नातं आहे चला हसूया आणि इतका वेगळ्या पद्धतीने लाईट.
नाही, नुसतं हसूया नाही, याच्यामध्ये सुद्धा तुला कळेल सिनेमा पाहिल्यानंतर. मी परवा त्या अनिलला फोन केला होता, कपूरला. त्याचं काम मल्हारला आवडलं मला, बाबा अनिल काकांनी छान काम केलंय. तर म्हटलं अनिलला फोन करून म्हटलं, अरे अनिल मधलं तुझं काम आवडलं त्याला. <laughs> नाना यारी अच्छा. म्हटलं नाही, तुझं काम खूप आवडलं मल्हारला, मल्हार सांगत होता, तर म्हटलं मी म्हणून मी फोन केला. पण कसं असतं की मला व्हायलन्स हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण तरीसुद्धा तो तुम्ही प्रोजेक्ट कसा करता, मला तो तशा पद्धतीचा व्हायलन्स मला आवडत नाही व्यक्तिशः. मला जर का पहिली गोष्ट माझ्या मते, माझं डेफिनेशन व्हायलन्स, व्हायलन्स हा कधीही ओरडत नाही, व्हायलन्स हा मुका असतो. तो ते तरी मैं अमू मैं गौर खून पी जाऊंगा असा व्हायलन्स कधी बोलत नाही, असं माझं मत आहे नट म्हणून. मैं तुझे फाड के रख दूंगा हे करून असं नाही बोलत आहे. मारायचा असेल तो फाडून टाकतो आणि जातो गप्प.
खरंय,
खूप मुका असतो व्हायलन्स हा, अतिशय असा, आणि तो इनरंट असतो ना, आणि असा असा
ज्वालामुखीच्या उद्रेकासारखं आहे येताना.
हा म्हणजे तो खदखद असते, पण तो तुम्हाला सांगता येत नाही. तुम्हाला कळतं अरे बापरे हा फुटला तर गोंधळ होईल, तर त्याला व्हायलन्स भीती वाटायला पाहिजे त्याची, पण तो बिभत्स नाही वाटता कामा. तर भीती आणि बिभत्स याच्यामध्ये फरक आहे. आणि मला तो कधीही असा, मला लाल रंगाचा तिटकारा आहे, मला लाल रंग नाही आवडत, फुलांपुरता तो मर्यादित असावा.
येस.